गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. त्यात 2 छोटे चमचे तेल टाकायचं. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडं जास्तही वापरू शकतात. तेल गरम झालं की त्यात पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्यानंतर याच्यात 5-6 कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकायचा. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की यानंतर याच्यात काही मसाले टाकायचे. सगळ्यात आधी थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकला. हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे मसाले छान परतून झाले की त्यानंतर यात टोमॅटो टाकायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकला. टोमॅटो टाकल्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, आता हे सगळं छान परतून झालं की यानंतर याच्यात आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. इथे मी ही पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ फक्त स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, भिजवलेली नाहीये. आता मूग डाळ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करायचं. त्यानंतर आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दलिया. आमच्याकडे याला सांजा म्हटला जातो. गव्हाची जाडसर भरड असते तर त्याला दलिया असंही म्हणतात. बाजारामध्ये हा दलिया आपल्याला मिळतो. तर इथे मी हे 1 वाटी दलिया घेतला आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतला आहे, भिजवलेला नाही आहे. हा आता ह्या कुकरमध्ये टाकला. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता जर हा दलिया नसेल तर आपण गहू जाडसर दळूनही आणू शकतो किंवा मग याला लापसी रवा असं सुद्धा म्हटलं जातं. तर लापशी ज्याच्यापासून बनवतात तो हा रवा आहे. आता हे चांगलं एकजीव केलं, त्यानंतर यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथे 3 वाटी गरम पाणी वापरलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे ही दलियाची चव खूप छान लागते. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि हे पुन्हा एकजीव केलं. जेवढा आपण दलिया घेतला असेल त्याच्या 3 पट पाणी वापरायचं. आता हे एकजीव केलं आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा हे चांगलं मिक्स करायचं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला फक्त याची हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर आपोआप थंड होऊ द्यायचा, म्हणजे त्याची वाफ निघू द्यायची आणि आपोआप ही वाफ निघाली की त्यानंतर कुकर उघडून पाहायचा. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने हा जो तिखट सांजा आहे तो तयार झाला आहे. अतिशय छान टेस्टी असा हा सांजा तयार होतो. हे पहा, गरमागरम मस्त वाफाळलेला हा सांजा खायला खरंच खूप छान वाटतं. तर तुम्ही सुद्धा जरूर ही रेसिपी ट्राय करून पहा. इथे मी मेजरिंग कपने 0.75 कप तुरीची डाळ घेतली आहे. घरातील कुठलीही एखादी मध्यम आकाराची वाटी आपण हे डाळ मोजण्यासाठी वापरू शकतो. तर साधारण 1 वाटी डाळ ही 4-5 लोकांसाठी पुरे होते. डाळ आपल्याला स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे.
त्यानंतर याच्यात डाळीच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 2 कप पाणी टाकून घेतलं. आता ही डाळ लवकर शिजावी आणि अगदी सॉफ्ट शिजावी यासाठी याच्यात तेल टाकायचं आहे. तर इथे मी 2 छोट्या पळ्या तेल टाकून घेतलं. आता कुकरमध्ये 1 कप पाणी घ्यायचं, त्यात जाळी ठेवायची आणि जसं आपण एरवी वरण भाताचा कुकर लावतो तशीच ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 3 ते 4 शिट्ट्या हाय फ्लेमवरती ही डाळ शिजवून घेतली आहे. डाळ अगदी मऊ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. फोडणी बनवण्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलं, त्यात 2 मोठे चमचे तूप टाकून घेतलं. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. तूप चांगलं गरम झालं की 1 चमचा जिरं टाकायचं आहे. त्यासोबतच 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आणि 8-10 कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आता हे सगळं ह्या तेलात चांगलं तळून घ्यायचं आहे. जिरं अगदी छान तडतडलं पाहिजे. हे पहा, आता याच्यात पाव चमचा हिंग टाकायचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट किंवा तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तिखटाऐवजी तुम्ही इथे हिरवी मिरची सुद्धा वापरू शकतात. तर मिनिटभर हे सगळं परतून घेतलं. त्यानंतर याच्यात जी डाळ आपण शिजवून घेतलेली होती ती टाकायची आहे. त्यासोबतच आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आहे. काही जणांना ह्या ज्या चकुल्या आहेत किंवा वरणफळ आहे ते पातळ आवडतं, तर काही जणांकडे हे थोडंसं घट्ट खाल्लं जातं. आमच्याकडे हे घट्ट असं आवडतं, तर त्यामुळे त्या अंदाजाने मी इथे 2 मोठे ग्लास किंवा कपाचं माप म्हणाल तर 3 कप पाणी टाकून घेतलं. आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकताय, एवढंच पातळ आपल्याला हे ठेवायचं आहे. आता चवीपुरता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे वरणाला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता कणिक मळण्यासाठी इथे मी एका पोळपाटावर 1 चमचा जिरं वाटून घेते. असं वाटलेलं जिरं जर आपण त्या कणकेत टाकलं तर खूप छान चव त्याची लागते. तर हे पहा, असं अर्धवटच मी थोडंसं वाटून घेतलं. आता एक ताट घ्यायचं, त्यात सुरुवातीला जे वाटून घेतलेलं जिरं होतं ते टाकायचं आहे. त्यासोबतच 1.5 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. ज्या कपाने आपण डाळ मोजून घेतली त्याच कपाने 1.5 कप पीठ घेतलंय. चवीपुरता मीठ आणि पाव चमचा हळद टाकायची. आता याच्यात 3 ते 4 पळी मी तेल टाकून घेतलंय किंवा आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो 3 चमचे तेल याच्यात टाकायचं. हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे जे जिरं किंवा मीठ आहे आणि तेल हे सगळ्या पिठाला अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. आता हे एकजीव झालं की आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत याची थोडीशी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. खूप जास्त घट्ट मळायची नाही किंवा अगदी चपातींसारखी सैलही मळायची नाही. तर पुरीसाठी जी कणिक आपण मळतो तशीच आपल्याला ही घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेते.
हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे ही कणिक मळून झाली. आता याला थोडंसं तूप किंवा तेलाचा हात लावायचा आणि पुन्हा एक मिनिटभर ही मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर त्यातला एक गोळा घेतला, तो अशा पद्धतीने पोळपाटावर छान मळून घेतला. आता पीठ लावून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची. खूप पातळ ही पोळी लाटायची नाही, आपली जी चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाड अशी ठेवायची. हे पहा, ही पोळी आता लाटून झालेली आहे. आता याच्या आपण चकोल्या कट करून घेऊ. तर आपल्याला हव्या तशा छोट्या मोठ्या आकाराच्या ह्या चकोल्या आपण कट करू शकतो. तर मी इथे मध्यम आकाराच्या आणि चौकोनी शेपमध्ये ह्या चकोल्या कट करून घेते. तुम्ही हवं तर डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकतात किंवा मग माझी आजी जी आपली वाटी असते त्याच्याने ते गोल गोल चकोल्या कट करायची, तर तशा सुद्धा तुम्ही कट करू शकतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या चकोल्या इथे कापून घेतल्या आहेत. आता वरण उकळलं की त्यात आपल्याला ह्या चकोल्या टाकायच्या आहेत, पण वरण अगदी खळखळ उकळलेलं पाहिजे. तुम्ही बघू शकताय इथं आपलं वरण किती छान उकळलंय. तर असंच अगदी खळखळ उकळणारं वरण असेल तर त्यात आपल्याला हाय फ्लेमवरतीच ह्या चकोल्या टाकायच्या. गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही, नाहीतर मग ह्या चकोल्या ज्या आहेत त्या खूप मऊ होतात किंवा मग चिकट होतात. तर हाय फ्लेमवरतीच हे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला हाय फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटं हे उकळून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती झाकण ठेवून आपल्याला ह्या ज्या चकोल्या आहेत ह्या अजून 10 ते 15 मिनिटं किंवा या शिजेपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतली आहे. तर हे पहा, 10 ते 12 मिनिटं झालेत, चकोल्या अगदी छान शिजल्या आहेत, वरण सुद्धा घट्ट झालेलं आहे. आता हे पुन्हा छान एकजीव करायचं. एकजीव केल्यानंतर तुम्ही अशी एखादी चकोली हाताने चेक करू शकतात. अगदी सहज ते दाबले जात असेल तर समजायचं आपल्या ह्या ज्या चकोल्या आहेत ह्या तयार झाल्या आहेत. तर तडक्यासाठी म्हणजेच फोडणीसाठी इथे मी कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घेतलं. तूप गरम झालं की त्यात पाव चमचा मोहरी टाकायची आहे. जिरा आपण आधीच चकोल्यांमध्ये वापरले त्यामुळे इथे जिरं टाकणार नाही, पण तुम्ही आवडत असेल तर अजूनही जिरे इथे वापरू शकतात. त्यासोबत 5-6 लसणाच्या पाकळ्या कट करून टाकून घेतल्या, 5-6 कढीपत्त्याची पानं टाकायची, थोडंसं हिंग आणि 2-3 लाल मिरच्या याच्यात टाकून घ्यायच्या. या लाल मिरच्यांमुळे जी फोडणी आहे ती अतिशय छान लागते आणि हा तडका आपण ह्या चकोल्यांवर टाकला की अतिशय छान टेस्टी अशा या आपल्या वरण चकोल्या तयार होतात. आपला तडका तयार आहे, वरणफळ सुद्धा तयार झालंय. आता त्यावरती ही फोडणी टाकायची आणि मस्त गरमागरम हे वरणफळ किंवा वरण चकोल्या सर्व करायच्या.
हा पुलाव बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं, 1 तमालपत्र, 1 ते 2 लवंग, 2 मिरे आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकून घेतले. त्यानंतर 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून याच्यात टाकून घेतल्या. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. कांदा सोनेरी रंगावरती आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, कांदा सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता याच्यात आपण टाकून घेणार आहोत अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, थोडंसं हिंग. तिखटाची जी क्वांटिटी आहे किंवा मसाल्याची जी क्वांटिटी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे परतून झाल्यानंतर त्याच्यात मी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकून घेतले. तर साधारण 2 कप एवढे हे तांदूळ आहेत. तांदूळ आपल्याला ह्या सगळ्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. हाय फ्लेमवरती आपण हे तांदूळ छान परतून घेणार आहोत. तांदूळ परतत असताना हलक्या हाताने परतायचे, कारण हे तांदूळ 15 मिनिटं आधी आपण भिजत ठेवले होते. तांदूळ परतून झाल्यानंतर यात गाजर, बटाटा, तोंडली, त्यानंतर टोमॅटो बारीक चिरलेला आणि 1 वाटी हिरवा ताजा मटार टाकून घेतला. यासोबतच तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही इथे ॲड करू शकता. आता हे छान एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने तांदूळ आणि हे भाज्या छान परतून झाल्या की याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. तर साधारण 2 कप तांदूळासाठी मी 2 ते 2.25 ग्लास एवढं पाणी वापरलंय, म्हणजे तांदूळाच्या दुप्पट आपल्याला पाणी वापरायचंय. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि आता थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे सगळं छान एकजीव करायचं आणि मध्यम गॅसवरती हा भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात मी इथे पातेल्यात बनवते, त्यामुळे मी मध्यम गॅसवरती शिजवणार आहे. तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर हाय फ्लेमवरती एक शिट्टी घ्या आणि त्यानंतर लो फ्लेमवरती तो कुकर 1 मिनिट फक्त गॅसवरती राहू द्या. तर हे पहा, मध्यम गॅसवरती साधारण 15 मिनिटं हा भात मी शिजवून घेतला आणि हा मस्त मसालेदार असा मटर पुलाव इथे तयार झालेला आहे. त्यासाठी कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडलं की मग ह्याच्यात थोडेसे लसूण बारीक चिरून टाकून घेतले. आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक मध्यम आकाराचा कांदा. या तेलामध्ये व्यवस्थित सोनेरी रंगावर येईल इतपत परतून घेतला. कांदा छान परतून झालेला आहे. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला.
त्यासोबत थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि एक बारीक चिरलेला बटाटा आपल्याला याच्यात टाकायचा आहे. आणि सोबतच 1 कप कॉर्न मी इथे टाकून घेतलेले आहेत, म्हणजे मक्याचे दाणे, ते काढून मी स्वच्छ धुवून इथे टाकून घेतलेले आहेत. हे मक्याचे दाणे 1 कप होते, त्यासाठी 1 कप तांदूळ स्वच्छ धुवून मी इथे टाकून घेतला आहे. आता तांदूळ आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. तर इथे हे परतून झालेलं आहे. आता याच्यात मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलंय. 1 कप तांदूळ आणि 1 कप मक्याचे दाणे होते, त्यासाठी 1.5 ग्लास पाणी वापरलंय आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे छान एकजीव झालं की मग कुकरचं झाकण बंद करायचं आणि हाय फ्लेमवरती 1 शिट्टी किंवा मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर वाफ पूर्णपणे निघाली की मग आपल्याला कुकर उघडायचा आहे आणि अशा पद्धतीने आपला हा स्वीट कॉर्न पुलाव इथे तयार झालेला आहे. कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात पाव चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यातच मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. ह्यासोबतच तुम्ही पाव चमचा उडीद डाळसुद्धा टाकू शकतात. आता एक हिरवी मिरची उभी चिरून टाकून घेतली. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा बारीक चिरून टाकायचा. 8-10 कढीपत्त्याची पानं टाकायची. हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता हे 1 मिनिटभर परतून घेतलं की त्यानंतर याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा. हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ परतायची गरज नाहीये. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपला कांदा इथे आता छान परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की लगेच याच्यात आपल्याला थोडासा हिंग टाकायचा आहे, पाव चमचा. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखटाचा वापर आपण करू शकतो. 2 चमचे मी इथे सांबार मसाला टाकून घेतला आहे. तिखट शक्यतोवर जी आपली बॅडगी मिरची पावडर असते ती वापरा, त्याच्याने सांबारला रंग छान येतो. तर इथे मी आता 2 चमचे सांबार मसाला टाकून घेतल्यानंतर हे सगळं एकजीव केलं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतला. हे सगळं थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे छान परतून झालं की लगेच याच्यात काही भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दुधी भोपळा, गाजर, बटाटे या भाज्या घेतल्या आहेत आणि त्या अशा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतल्या आहेत. आता भाज्यांची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. मी इथे साधारण अर्धा अर्धा कप भरतील एवढ्या या भाज्या घेतल्या आहेत. आता भाज्यासुद्धा या फोडणीमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या.
त्यानंतर याच्यात तुरीची डाळ टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 1 कप तुरीची डाळ 15-20 मिनटं आधी भिजत ठेवलेली होती. ही डाळ मी आता इथे टाकून घेतली आहे. ही डाळसुद्धा आता या भाज्यांसोबत मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे भाज्यांसोबतच लाल भोपळा आणि शेवग्याच्या शेंगासुद्धा वापरू शकतात. आता याच्यात 2-3 चमचे चिंचेचं पाणी टाकून घेतलं आणि 2-3 चमचे गुळाचं पाणी टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं. हे पहा, हे छान मिक्स झालंय. आता याच्यात आपण पाणी टाकून घेऊ. तर इथे मी 1 कप तुरीची डाळ वापरली, त्यासाठी 2 ते 2.5 ग्लास पाणी घेतलंय. पण इथे आपल्याला किती सांबार हवा आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घेऊ शकतात. हे सगळं मी एकजीव केलं आणि आता झाकण बंद करायचं आणि कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. हाय फ्लेमवरती केल्या तरी चालेल. 4-5 शिट्ट्या केल्यानंतर कुकर थंड झाला आणि त्यानंतर हा कुकर आता उघडून घेतला. हे पहा, इथे सांबार तर तयार झाला आहे. आता हे आपण छान घोटून घेऊ. तर तुम्ही रवीने म्हणा किंवा चमच्याने म्हणा हे सगळं छान घोटून घ्यायचं आहे. आता हे घोटून झालं की आपल्याला तडका बनवायचा आहे. तडका बनवण्यासाठी इथे मी 1 मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यावर त्यात अर्धा चमचा जिरे, 1 लाल मिरची, 1 ते 2 चमचे सांबार मसाला आणि थोडासा गरम मसाला टाकून घेतला. आता हा तडका ह्या सांबारवरती टाकायचा आणि हे एकजीव करून घ्यायचं. तडका टाकल्यानंतर जर हे सांबार तुम्हाला अजून थोडं पातळ हवं असेल तर इथे तुम्ही पाणी ॲड करू शकतात. आता हा जो सांबार आहे हा आपल्याला मध्यम गॅसवरती एक 5 मिनिट उकळून घ्यायचा आहे. ह्यातच आता थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेतली आणि सांबार इथे तयार.
त्यासाठी एका जाड भांड्यामध्ये 1 चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात 1 लवंग, 1 मिरी आणि थोडीशी दालचिनी टाकून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं अगदी व्यवस्थित तडतडलं की मग याच्यात तांदूळ टाकून घ्यायचे. एक मोठा कप एवढे मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि 15 मिनिटं भिजत ठेवले होते. हे तांदूळ आता ह्या तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचे. तेलामध्ये हे तांदूळ जेवढे छान परतले जातील तेवढा भात आपला छान सुटसुटीत तयार होतो. आता तांदूळ इथे परतून झालेले आहेत. त्यात मी 1 ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं छान आता एकजीव करून घेते. हे सगळं छान एकजीव झालं की मग याच्यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवरती भात शिजवून घ्यायचा. तर हे पहा, इथे हा भात मी साधारण 10 ते 12 मिनिटं शिजवून घेतला आहे आणि अशा पद्धतीने हा जिरा राईस इथे तयार झाला आहे. आता जिरा राईस तयार झाला की त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे याची टेस्ट अजून छान लागते. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.